महाड तालुक्यातील विन्हेरे गावातील 84 गावची मालकीण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या झोलाई देवीला नवरात्रीच्या घटस्थापनेच्या पहिल्याच दिवशी 22 सप्टेंबर रोजी शिरगाव गावचे सरपंच सोमनाथ दिगंबर ओझर्डे यांनी 14 तोळ्यांचा सोन्याचा मुकुट अर्पण केला. हा भव्यदिव्य सोहळा विन्हेरे पंचक्रोशीत मोठ्या उत्साहात पार पडला. महाड शहरातील ऐतिहासिक वीरेश्वर महाराजांची बहीण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या झोलाई देवीसाठी आयोजित या कार्यक्रमाला मुंबई, पुणेसह पंचक्रोशीतील हजारो भक्त उपस्थित होते. शिरगाव गावाचे सरपंच सोमनाथ ओझर्डे यांनी या कार्यक्रमासाठी सोन्याचे मुकुट वाजत गाजत मंदिरात आणले. त्यांनी मनोदय पूर्ण झाल्याने सोन्याचा मुकुट झोलाई देवीस अर्पण केला. या सोहळ्यासाठी झोलाई देवी ट्रस्टचे अध्यक्ष महेश दगडू महाडिक, सदस्य सत्यवान कदम यांच्यासह देवीचे पुजारी मिलिंद साळवी, चंद्रकांत विन्हेरकर, दीपक विन्हेरकर, मंदार माने, हेमंत कदम, नितेश जंगम, बंटी जंगम, अक्षय भोसले, अमोल विन्हेरकर, प्रमोद दळवी, समीर विन्हेरकर यांसह पंचक्रोशीतील हजारो भाविक उपस्थित होते. घटस्थापनेच्या पहिल्याच दिवशी सोन्याचा मुकुट अर्पण करण्याचा कार्यक्रम म्हणजे झोलाई देवीच्या छबिना उत्सवासारखा भव्य दिव्य स्वरूपात मुसळधार पावसातही भक्तांच्या उपस्थितीत पार पडला. विन्हेरे विभागातील अनेक सुपुत्रांनी, ज्यांनी मुंबई, पुणे या शहरांतून विविध मानाची सन्मानाची पदे प्राप्त केली आहेत, त्यांनाही देवीचा आशीर्वाद प्राप्त होत असल्याचे सांगितले गेले.
सर्वांनी हात जोडायचा ना बाहेर.
देवीकडे काही व्यवहार केला होता, एक खूप वर्ष एक व्यवहार अडकला होता, तो व्यवहार पूर्ण झाला. तो हिच्या आशीर्वाद झाला, बालबच्चांचा आशीर्वाद झाला, बालबच्चाला पण काही दिला, देवीला दिला. व्यवहारकडे गेला होता, दोघांना जे बोललो ते त्यांना दिला.
ऐका ऐका, शांत
काही इच्छा होत्या या सगळ्या पूर्ण झालेल्या आहेत आणि त्याप्रमाणे त्यांनी यथाशक्ती हे सोन्याचं अर्पण केलेलं आहे. ज्या ज्यावेळी त्यांच्या मागण्या असतील त्या त्यावेळी त्या पूर्ण कराव्या.
Janoday करिता मिलिंद माने, महाड.